मी जेव्हा कळितला गुलाब होतो, मी जेव्हा कळितला गुलाब होतो, मी तेव्हा मी तेव्हा मी तेव्हा मनातला नवाब होतो. मी जेव्हा कळितला गुलाब होतो.
फॅकल्टीला शिकवतात. त्यांचा कथाकथन यामध्ये खूप गेले 22 ते 23 वर्ष झालं काम आहेत आणि आयुष्य कसं जगायचं किंवा त्याबद्दलच्या प्रेरणा याबद्दल आपल्याला ते आज प्रेरित करण्यासाठी आले आहेत. सगळ्यांनी शांत बसून ते ऐकून घ्या.
ते आपण पकडतो. कुठे जायचंय? महाबळेश्वरला जायचंय. नाश्ता कुठे करायचा आहे? जेवण कुठे करायचंय? मुक्काम कुठे करायचा आहे? सहलीला गेल्यावर तुमचे सर कसं प्लॅनिंग करतात बघा. असं ठरलंय का सहलीला जायचंय, कुठे जायचंय, 2-2 हजार रुपये गोळा करा मग ठरवू कुठे जायचंय, असं होतं का? आणि मग आयुष्याच्या प्रवासाला आपल्याला जायचंय आणि आपण काहीच ठरवत नाही. लक्षात ठेवा, सगळ्या 95% 90% विद्यार्थ्यांचा पराभव इथं होतोय. ध्येयच नाही, ठरवलेलंच नाही. आयुष्याचा प्रवास करायचा कसा करायचा, कुठे करायचा आहे, बघूया वडील काहीतरी सांगतील डॉक्टर हो मग ठरवू, आई काहीतरी म्हणेल इंजिनियर हो मग काहीतरी ठरवू. पालकांना तर दोनच मार्ग माहित आहेत, फक्त डॉक्टर आणि इंजिनियर. त्याच्या पलीकडे काय असतं हे माहीतच नाही. डॉक्टर आणि इंजिनियर याच्या पलीकडे कितीतरी मोठे जग आहे आणि कितीतरी मोठी क्षेत्र आहे ज्या त्यामध्ये तुम्ही नाव कमवू शकता. परंतु पालक आपले फक्त इंजिनियर झालं पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे. 12वी नंतर इंजिनियर आणि डॉक्टर नाही झालं तर मग पालकांना असं वाटतं की आपल्या मुलाचं आयुष्य संपलं, तर पुढे काय करायचं? आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांच्या मध्ये फार न्यूनगंड असतो. तुम्हाला असं वाटतं की आमची किती शाळा छोटी आहे, आम्ही माळेगावचे विद्यार्थी आहे, पुढे बारामतीमध्ये केवढी मोठी मोठी कॉलेजेस आहेत, विद्याप्रतिष्ठान आहे, PC college आहे, पुण्यामध्ये गेले त्याच्यापेक्षा मोठी कॉलेजेस आहेत. आम्ही इतक्या छोट्या शाळेत शिकलोय, इतक्या छोट्या गावात शिकलोय, आमचं काय होईल का पुढे? आम्हाला कुठे नोकरी लागेल का? आम्ही कुठे स्पर्धेमध्ये टिकू का? वक्तृत्व स्पर्धेमध्ये गेलो तर कुठे आमचा नंबर येईल का? गाण्याच्या स्पर्धेमध्ये गेलो तर तिथे कुठे आम्हाला कोणी उभं करेल का? IAS होईल का कोणी, IPS होईल का कोणी, कसं होणार? आमची किती शाळा छोटी. आणि दुसरा एक न्यूनगंड विद्यार्थ्यांच्या मध्ये असतो की मी किती गरीब आहे, कितीही श्रीमंत असलं तरी मुलांना असं वाटतं की आपले आई वडील खूप गरीब आहेत, मला साधा आयफोन सुद्धा घेऊन देऊ शकत नाही, मला साधा मोबाईल सुद्धा नाही. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, हा न्यूनगंड पहिल्यांदा बाजूला केला पाहिजे. मी आज सांगतोय ते लक्षात ठेवा, तुम्ही सगळे कोट्याधीश आहात. काय आहात? कोट्याधीश आहात. तुम्ही अजून कमवत नाही, खूप लहान आहात आणि तरी सुद्धा तुमची किंमत किती आहे? कोटीमध्ये आहे. कशी लक्षात ठेवा, रस्त्याने चालणार तुम्ही ज्यावेळी चालता आपण कोणाकडे पाहतो बघा, चालत जाणारे पायी जाणारे विद्यार्थी असतील बरेच, वाड्या वस्त्यावर वगैरे असतील, ते चालताना बघतात आपला मित्र एखादा सायकलवर गेला, अरे मला पण अशी एखादी सायकल असती तर छान झालं, मला पण अशी वडिलांनी सायकल घेऊन द्यायला पाहिजे, मी पण अशी जोरात पळवणार, दोन्ही हात सोडून चालवणार. तसे चालवायचे नाही, पण असं वाटतं. जो सायकलवर चाललाय त्याच्या शेजारून जर त्याचा दहावीतला एखादा मित्र टू व्हीलरवर गेला, त्याला काय वाटतं? माझ्याकडे अशी बाईक पाहिजे, एवढी छान बाईक पाहिजे, मी पण असा स्टाईलमध्ये चालवेन, मस्त एखादा स्टंट पण करेन, मग डोकं फोडून घेईल. आणि जो बाईकवर जातोय त्याला असं वाटतं, एखादी फोर व्हीलर दिसल्यावर असं वाटतं की मी पण मोठा झाल्यावर अशी चारचाकी गाडी घेईन. आता भिजत चाललोय टू व्हीलरवर, पण जर फोर व्हीलर गाडी शानमध्ये घेतली तर गाडीत बसून असा जाईल. आणि गाडीवाल्याला असं वाटतं की मुख्यमंत्री जसं हेलिकॉप्टरमध्ये जातात, शेतावर उतरतात, तसं कधीतरी आपल्याकडे येईल का? बरोबर आहे का? स्वप्न थांबत नसतात मित्रांनो. ही हाव असते, ईर्ष्या असते, ही थांबत नसते. माणूस कितीही मोठा झाला, गाडी झाली, बंगला झाला, नोकरी झाली, छोकरी झाली, सगळं झाली, तरी असं वाटतं अजून काहीतरी मला मिळायला पाहिजे. समाधान हे कधी थांबत नाही. पण कधीतरी असं लक्षात ठेवा, रस्त्याने चालत असताना कधी एखादा दिव्यांग विद्यार्थी दिसला, एखादी दिव्यांग व्यक्ती दिसली, ज्याला पायाने पण धड चालता येत नाही, ज्याला हाताने पण धड काम करता येत नाही, ज्याला आधाराची गरज लागते, त्याच्याकडे बघा आणि मग आपली किंमत ठरवा की त्याला चालता येत नाही, मला तर चांगलं चालता येतंय, मला तर चांगले दोन हात आहेत, मला तर डोळे आहेत, त्याला तर दिसत नाहीये, त्या मुलीला तर दिसत नाही, मला तर डोळे चांगले वाचायला आहेत, मग मी का नाही वाचत? माझे हातपाय चांगले आहेत, मला तर खेळता येत आहे, त्याला हातपाय नाही, तो लांब थांबतोय, त्याच्या डोळ्यातून धारा येत आहेत, मला ग्राउंडवर जाऊन फुटबॉल खेळायचा आहे, पण मी खेळू शकत नाही. पण तुम्ही खेळू शकताय ना. ज्याचे हातपाय चांगले, ज्याचे डोळे चांगले, ज्याचं सगळं शरीर चांगलं आहे. तुम्ही खूप छोटे आहात, पण मोठ्या मुलांना माहित आहे, हृदय जर शस्त्रक्रिया करायची असेल, एका व्यक्तीचं हृदय दुसऱ्या व्यक्तीला बसवता येतं, पण त्याचा खर्च 40-50 लाख रुपये असतो. सगळी वरची मंडळी बसलेली त्यांना माहित आहे. यकृत एखाद्या व्यक्तीचं बदलायचं असेल तर त्याचा खर्च 30, 40, 50 लाखाच्या घरामध्ये येतो. मग तुम्ही विचार करा, तुमचा एक अवयव 40 लाखाचा आहे, हृदय 40 लाखाचं आहे, तुमचं 50 लाखाचं आहे, यकृत 50 लाखाचं, हात पायाची सगळी किंमत केली तर तुम्ही कोट्याधीश आहात. मग तुम्ही का गरीब समजताय? घरच्यांनी तुम्हाला जन्माला घातलं आई वडिलांनी, तेव्हाच कोटीची संपत्ती तुम्हाला देऊन टाकली. हे घे, तुला चांगले हात पाय दिले, तुला चांगले डोळे दिले, आता फक्त काय करायचंय? चांगलं काम करायचंय. पण आपण करत नाही, आपल्याला आळस आहे. झोपेतून लवकर आपण उठत नाही. केसाला धरून आई उचलते, मम्मी उचलते, मग ठेवते, आंघोळीला तिथं बसवते, तेव्हा आपल्याला जाग येते. आपण स्वतःहून लक्षात ठेवलं पाहिजे. अंथरुणाची घडी आपण सकाळी पहिली घातली पाहिजे. जे विद्यार्थी अंथरुणाची घडी घालतात ना ते मोठे होणार आहेत. किती लोक घालतात अंथरुणाची घडी? स्वतःची घडी स्वतः. हा बघा, खोटे हात वर करायचे नाही. हा, तर ह्या वेळेत शाळेतले विद्यार्थी स्वावलंबी आहेत, खूप चांगले आहेत. आणि म्हणून विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, जे दिव्यांग लोक आहेत त्यांनी जग हादरून सोडलंय. अरुणिमा सिन्हा नावाची तुम्हाला खेळाडू माहित आहे? दहावीच्या विद्यार्थ्यांना माहित असेल. दहावीला त्यांचा धडा आहे. ती आपल्याकडे आली होती आमच्या कॉलेजला, त्यावेळी ती सांगत होती, त्रासदी ये नहीं की हमें कामयाबी नहीं मिलती. बघा ती काय म्हणते, त्रासदी ये नहीं कि हमें कामयाबी नहीं मिलती, त्रासदी ये है कि हम इसके लिए कोशिश भी नहीं करते. आमची अडचण ही नाही की आम्हाला यश मिळत नाही, आमची अडचण ही नाही की आम्हाला अपयश येतंय, आमची अडचण ही आहे की आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नच करत नाही. कुस्तीमध्ये पहिला नंबर येईल का दुसरा नंबर येईल माहित नाही, पण आम्ही कुस्तीच्या फडात जातच नाही ना, ग्राउंडवर उतरतच नाही आम्ही, खो खो कधी खेळलोच नाही, कदाचित खेळलो तर महाराष्ट्रात पहिला येऊन जाईल त्या शाळेतला विद्यार्थी. आवाज चांगला, अभ्यास चांगला, वक्तृत्व चांगले, पण कधी वक्तृत्व स्पर्धेत भागच घेतला नाही. सर कोणाला भाग घ्यायचा असं म्हटलं की आपल्या मानाखाली जातात. मग सर कोणाला तरी पुढच्या हुशार विद्यार्थ्याला म्हणतात, चल तू वक्तृत्व स्पर्धेत भाग घे. ती हुशार आहे, अभ्यासात हुशार आहे, पण वक्तृत्व स्पर्धेत हुशार असेलच असं नाही. लक्षात घ्या, वक्तृत्व स्पर्धेमध्ये पहिले येणाऱ्याचे गुण वेगळे असतात, ते अभ्यासात हुशार असतीलच असं नाही. काही मुलं असतात ऑलराऊंडर, अभ्यासात पण हुशार असतात, गाण्यात पण हुशार असतात, डान्समध्ये पण हुशार असतात, पण ज्याला डान्स येतो त्याला वक्तृत्व येईलच असं नाही. हे गुण विद्यार्थ्यांच्या मधले हेरले, तुमच्यामधले तुम्ही स्वतः हेरले पाहिजेत. स्वत्वाचा शोध घेतला पाहिजे, स्वतःचा शोध घेतला पाहिजे.
बघा, कधीतरी एखाद्या वेळी शांत बसा घरात, एक अर्धा तास मोबाईल बाजूला ठेवून बघा किती छान वाटतंय. एक अर्धा तास फक्त बसायचंय. किती? अर्धा तास फक्त बसायचंय आणि आठवायचंय मला काय येतंय, इतरांच्या पेक्षा मला वेगळं काय येतंय आठवा. तुम्हाला भरपूर काय आठवेल. मग तुमच्या लक्षात येईल की मला गाणं चांगलं येतंय, कोणातरी लक्षात येईल की मला डान्स चांगला येतो, कोणाच्या तरी लक्षात येईल मला चित्रकला चांगली येते. जगामधली प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे. बघा तुम्ही, कोट्यावधी लोक आहेत पण प्रत्येक व्यक्ती ही वेगळी आहे. कारण वेगळेपण हे प्रत्येक व्यक्तीचं बलस्थान आहे. दिसायला कुणी कसंही असू द्या, दिसणं आपल्या हातात नाही, जन्माला येणं आपल्या हातात नाही. निसर्गाने आपल्याला जन्माला घातलंय, कोटीची संपत्ती देऊन जन्माला घातलंय, पण आता पुढे काय बनायचंय ते आपल्यात आहे. एक इंग्रजी चित्रकार होता, अत्यंत कुरूप होता, अत्यंत कुरूप होता. इतका कुरूप होता की त्याने त्याचा स्वतःचा चेहरा कधी आरशात बघितलाच नाही. त्याला वाटायचं की मी कसं, मला भयंकर भीती वाटते. आणि एके दिवशी काय झालं की चुकून आरशामध्ये त्यांनी त्याची प्रतिमा पाहिली. जेव्हा आरशामध्ये त्याने स्वतःला पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं की मी खरंच स्वतःला खूप कुरूप समजत होतो. मी इतका कुरूप दिसायला नाहीच आहे, पण जो काही मी दिसतोय ना, जो काही मी कुरूप दिसतोय त्याच्यामुळे मला इतर लोक सुंदर वाटतंय. लक्षात घ्या, हा सकारात्मक दृष्टिकोन असतो. कोणीतरी विद्यार्थी कच्चा आहे म्हणून कोणीतरी हुशार आहे. तुमच्या शाळेमधला पहिला येणारा विद्यार्थी समजा असेल 93% असेल, त्याचा इथं गाडीत बसून सत्कार केला जातो. पण ज्या वेळेला तो आमच्या कॉलेजमध्ये येतो त्यावेळेला आमच्या कॉलेजमध्ये 270 विद्यार्थी 90च्या पुढचे असतात. सगळेच्या सगळे विद्यार्थी 90च्या पुढचे आहेत. तेव्हा तुमचा 93चा विद्यार्थी कदाचित ए डिव्हिजन मध्ये बसणार नाही, तो बी मध्ये जाईल, किंवा बी मध्ये पण बसणार नाही, तो सी मध्ये जाईल. तेव्हा त्याच्या लक्षात येईल, माझ्या शाळेत तर मी सगळ्यात टॉप होतो, आता विद्या प्रतिष्ठानला गेल्यावर खाली कसा झालो, आणि व्हीपीचा विद्यार्थी पुण्यात गेला तर तो सगळ्यात मागे बसेल. जगात एकापेक्षा एक लोक आहेत, सरस आहेत. तुम्ही एकटेच वाघ नाहीत, लक्षात घ्या. आणि म्हणून गर्व पहिल्यांदा कमी करायचा. मी हुशार आहे, तुम्ही हुशार नाही, तुमच्यापेक्षा हजारो लोक हुशार आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये. तुम्ही मोठे पट्टीचे गायक नाहीत, तुमच्यापेक्षा भरपूर मोठे आहेत. तुम्ही एकटे शास्त्रज्ञ नाही, तुमच्यापेक्षा अनेक मोठे आहेत. पण समाधान एक आहे की त्यांच्यापैकी मी एक आहे. अरुणिमा सिन्हाचा प्रवास तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
नॅशनल प्लेअर होती फुटबॉलची. आणि जेव्हा लखनौमधून एका इंटरव्ह्यूसाठी चालली होती दिल्लीला, तेव्हा रेल्वेमध्ये गुंड घुसले, बरेच लोक दहशतवादी घुसले आणि लोकांना चाकू सुऱ्या दाखवून पैसे दागिने मागायला लागले. आता ती खेळाडू होती देशाची, नॅशनल लेवलची खेळाडू होती, ती थोडी शांत बसणार आहे. तिने प्रतिकार केला, 2-4 गुंडांना फायटी दिल्या लावून. एखाद्याला समजा एखादा गेला पण असेल, जखमी पण झाला असेल तिच्या फाईटने, परंतु त्यांच्या हातामध्ये शस्त्र होती. त्यांनी त्या मुलीला उचलून रेल्वेतून बाहेर टाकलं. चक्कर येऊन ती पडली आणि त्याच वेळेला रात्रीची वेळ होती, अंधारात काही दिसत नव्हतं. दुसरी रेल्वे शेजारून गेली आणि तिच्या पायावरून गेली आणि अख्खा पाय तिचा निकामी झाला. बघा तुम्ही विचार करा, देशाची राष्ट्रीय खेळाडू आहे, एक पाय तिचा कापला गेला तेव्हा हे जेव्हा तिला समजलं किती मोठा धक्का बसला असेल. आपल्या ठिकाणी ती जर तिच्या ठिकाणी आपण जर असतो तर काय म्हटलं असतं की मी राष्ट्रीय खेळाडू आहे, मला सरकारने पेन्शन दिली पाहिजे. 4-5 हजार रुपये पेन्शन भांडून मिळाले असते सहज. मनोज सारखे विद्यार्थी घेऊन गेलं, कोकरे सरांसारखी माणसं घेऊन गेली, 10-5 माणसांनी ही विद्यार्थी आमच्या शाळेची आहे, राष्ट्रीय विद्यार्थी आहे, हिला पेन्शन मिळालीच पाहिजे. 5,000 रुपये पेन्शन मिळायला काहीच हरकत नव्हती, मिळाले असते. पण तिने सांगितलं नाहीये, मी राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू आहे, मला आंतरराष्ट्रीय दर्जाचं व्हायचंय. एक पाय गमावलाय आणि काय म्हणते, आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळाडू मला व्हायचंय. बचेंद्री पाल आपली पहिली माउंट एव्हरेस्ट चढणारी महिला होती, तिला जाऊन भेटली आणि तिला म्हणाली, तू कसं माउंट एव्हरेस्ट चढलीस मला सांग, मला पण चढायचंय. तिच्या डोळ्यात पाणी आलं बचेंद्री पालच्या आणि ती म्हणाली, अगं तुझा एक पाय नाहीये, 2 पाय असणाऱ्या माणसाचं सुद्धा हे काम नाही. मी एकदा जाऊन आले पण जीवन मरण मला क्षणोक्षणी दिसत होतं, तू ह्या नादाला लागू नकोस. पण तिने सांगितलं नाही, मला तेच करायचंय. पाय गेल्यानंतर अवघ्या 2 वर्षाच्या आत त्या मुलीने एव्हरेस्ट शिखर चढलं आणि भारतातली पहिली दिव्यांग महिला जी एव्हरेस्ट वरती पोहोचली. लक्षात घ्या, अपघात होतात, अडचणी येतात, पण कारण सांगायची नाही. ज्याला अभ्यास करायचा नसतो, ज्याला कष्ट घ्यायचे नसतात, ते कारण सांगतात. आमच्याकडे भरपूर विद्यार्थी असतात, मार्क कमी पडले की आई वडिलांना घेऊन येतात, भरपूर पेपर लिहिला पण सरांनी मार्कच नाही दिले. सर का नाहीत मार्क देणार? चांगला पेपर लिहिल्यावर सर मार्क देणारच, मॅडम मार्क देणारच, नुकसान का करतील? 100 मुलांना मार्क दिले, तुमच्या मुलाला का नाही देणार? सर 5 पुरवण्या लावल्या, मार्क किती पडले हे तुम्हाला स्वतःला माहिती. चांगले मार्क्स पडले, एखाद्या मुलीला चांगले मार्क्स पडले, रात्री तिच्या स्वप्नात येतं की सरांनी मला खूप मोठा चषक दिलाय, माझं अभिनंदन केलंय, सगळे टाळे वाजवतायत. येतं ना स्वप्नात? मनी वसे ते स्वप्नी दिसते. दिवसभर आपल्या जे मनामध्ये घोळतं की मला हे करायचंय, मला ते करायचंय, नेमकं स्वप्नामध्ये तेच येतं. आणि म्हणून स्वप्न बघितली पाहिजेत आणि स्वप्न बघण्यासाठी जागेपणी काहीतरी केलं पाहिजे. आता मनोजला सारखी समाजसेवेची स्वप्न पडत असतात.
माझी कॉपीमधला मुलगा एखादा कुठेतरी फॉरेनला गेलाय, त्याने PhD परदेशातली मिळवली, अशी स्वप्न पडत असतील. कॉपीमधल्या शाळेमध्ये शिकलाय तो, पण फॉरेनला जाऊन बॅरिस्टर झाला, अशी स्वप्न पडत असतील. आणि म्हणून दिवसभर आपण काहीतरी स्वप्न बघितली पाहिजेत. सगळ्यांना पडतात का स्वप्न? पडतात ना? कारण APJ Abdul Kalam साहेब असं म्हणतात की स्वप्न बघत चला, कारण स्वप्न ही विचारामध्ये परावर्तित होतात आणि विचार मग कृतीमध्ये उतरतात.